नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. भर पावसाळ्यात कल्याण मुरबाड रस्त्याची दुरावस्था, संपूर्ण रस्ता खड्ड्यात. कल्याण मुरबाड रस्त्याची भर पावसाळ्यात दुरवस्था झाली असून नागरिकांना व वाहन चालकांना प्रवास करताना तारेवरची कसरत करावी लागत आहे. कल्याण मुरबाड रस्ता हा दोन्ही बाजूला खोदकाम करून ठेवले असून मोरवीचे काम जागजागी खोदून ठेवल्याने रस्ता खड्ड्यात गेला असून मुरबाडपासून पाचवा मैलपर्यंत खड्डे आहेत. हा एक तासांचा झाला असून सकाळी जाणारे चाकरमानी यांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. हा रस्ता लवकर तयार करा, अन्यथा शिवसेना आंदोलन केल्याशिवाय पर्याय नाही, असे शिवसेना उपजिल्हा प्रमुख आप्पा गुडे, उपतालुका प्रमुख राजेश भांगे यांनी बांधकाम अधिकारी यांना लेखी तक्रार केली आहे. प्रतिनिधी राजेश भांगे, मुरबाड. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.